वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांना कलागुण सादर करण्यासाठी एक आनंदाची पर्वणीच असते. सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना कलाविष्कार सादर करण्यास एक चांगले असे व्यासपीठ त्या ठिकाणी उपलब्ध होत असते. त्याद्वारे विद्यार्थ्यांतील सुप्त कलागुणांना वाव मिळत असतो, असे प्रतिपादन उद्घाटक भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अनिलजी स्वामी यांनी केलेलं आहे. पाहूयात ते नेमके काय म्हणतायत. तीन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांसाठी कबड्डी, खो खो, रनिंग, गोळाफेक, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, वादविवाद, वक्तृत्व, गीत गायन, प्रश्नमंजुषा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी मंडळाचे सचिव राजाबाळ संगीडवार तर प्रमुख पाहुणे म्हणून मंडळाचे अंकेक्षक सुनील बल्लमवार उपस्थित होते. सदस्य रामभाऊ एणुगवार, प्राचार्य अशोक खोब्रागडे, एनगट्टीवार विद्यालयाचे मुख्याध्यापक रवींद्र मुप्पावार आणि पर्यवेक्षक एस मेश्राम या ठिकाणी उपस्थित होते.
अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसामध्ये स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जवळ या, जवळ या, इकडे या, जवळ या. या जवळ या, तुम्ही जवळ या.
यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे सहभाग नोंदविला आणि असेच कार्यक्रम समोर होत राहतील. भारत शिक्षण प्रसारक मंडळातर्फे असे आम्ही हरेक कार्यक्रम घेत असतो आणि घेत राहू आणि सर्व विद्यार्थ्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी सहभाग घेतल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Savli, Chandrapur.